मृत्यूचे आव्हान पेलुनी तोच वारसा आम्हाला दिला. शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर झाला. हा युवराज लहान आहे तरी धैर्यशील व आपल्या बापाच्या कीर्तीस साजेल असाच एक शूर आहे. शिवाजीराजांसारख्या युद्धकुशल पित्याच्या बरोबर राहून तो युद्धकलेत तरबेज झालेला असून चांगल्या वयोवृद्ध सेनापतीची बरोबरी करेल इतका तो तयार आहे. तो मजबूत बांध्याचा असून अतिस्वरूपवान आहे. त्याचे सौंदर्य हा सैनिकांचे त्यांच्याकडे आकर्षण वाढवणारा मोठा गुण आहे. सैनिकांचे त्यांच्यावर फार प्रेम होते व ते त्यांना शिवाजीराजांसारखंच मान देत होते. फरक इतकाच की या सैनिकांस छत्रपती संभाजी महाराजांच्या हाताखाली लढण्यात विशेष धन्यता वाटे. ऍबे कँरे सोळाशे बहात्तरच्या सुमारास हिंदुस्थानात प्रवास करत असताना बोलतो. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे इसवी सन सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाचे पुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळत होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे सईबाईंचे निधन राजे अगदी लहान असतानाच झाले. त्यानंतर पुण्याजवळील कापूरहोळ गावची धाराऊ नावाची स्त्री त्यांची दूधाई बनली. त्यांचा सांभाळ त्यांची आजी जिजाबाई यांनी केला. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनी देखील त्यांच्यावर खूप माया केली होती. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे छत्रपती संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते. राजकारणातील बारकावे त्यांनी भरभरा आत्मसात केले. मोगल दरबारातील घडामोडी आणि राजकारण त्यांना लहान वयातच कळत होते. त्यांचा त्यांना भविष्यात उपयोग होईल या विचाराने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी बरोबर नेले. त्यावेळी छत्रपती संभाजीराजे नऊ वर्षाचे होते. शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटल्यानंतर स्वराज्यापर्यंतची धावपळ छत्रपती संभाजीराजांना सोसली नसती आणि त्यामुळेच त्यांना काही काळ सुरक्षित ठिकाणी ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना मोरोपंत पेशव्यांच्या मेहुण्याच्या घरी मथुरेला ठेवले. मोगली सैनिकांचा छत्रपती संभाजी महाराजांचा मागचा ससेमिरा थांबवण्याच्या उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचे निधन झाल्याची अफवा पसरून दिली. ते स्वराज्यात पोहोचल्यानंतर काही काळाने छत्रपती संभाजीराजे सुखरूपपणे स्वराज्यात येऊन पोहोचले.